मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आजचं शीर्षक जरासं ओंगळवाणं वाटावं असं आहे, पण माफ करा. खरंच हा येड फुली फुलींचा बाजार आहे, असाच बाजार आहे. एखादा तुकडा हातात लागला की त्यावरून गोंधळ माजवायचा ही पद्धत आहे, जंगलातल्या त्या गोष्टीसारखं. मोठं पिंपळ पान एका सशाच्या पाठीवर पडलं, वारा आलं, पान पडलं, सशाच्या पाठीवर पडलं आणि सशाने आभाळ पडलं आभाळ पडलंचा गोंधळ माजवत सैरा वैरा धावायला सुरुवात केली. ससा आभाळ पडल्याची बोंब मारतोय म्हटल्यावर उंदरांसारख्या छोट्या छोट्या प्राण्यांनीही आभाळ पडल्याची बोंब मारून सशाच्या मागे धावायला सुरुवात केली. एका पाठोपाठ एक प्राणी धावू लागले आणि शेवटी हत्तीजवळ येऊन पोचले. त्याला म्हणाले आभाळ पडलंय. हत्ती ही धावायला लागला. हत्तीनं विचारलं, अरे आभाळ नेमकं कुठे पडलंय? फिरत फिरत सशापर्यंत आले आणि शेवटी कळलं पिंपळाचं पान सशाच्या पाठीवर पडलंय. निवडणुकीच्या निमित्ताने ईव्हीएमचा गोंधळ असाच चाललाय. कोणी पोस्टल मतांची आकडेवारी देत आहे तर कोणी समसमान मतं कशी पडू शकतात याविषयीचे प्रश्न विचारताय. ज्याला जुने आकडे बघायची सवय नाही, ज्याला ईव्हीएमची पद्धत माहीत नाही, ज्याला पोस्टल मतांची आत्तापर्यंतची स्थिती काय आहे ते माहीत नाही, ते सगळे असेच बोंबलत असतात. म्हणून मी याला येडजव्यांचा बाजार म्हणतो. काय कुणाचा पायपोस कुणाला नाही. एक तुकडा सापडलाय हाती आणि त्यावरून बोंबा मारत राहायच्या. अरे दीड शहाण्यांनो, पोस्टल मतं कशाला म्हणतात कळतं का? पोस्टल मतं ही निवडणुकीच्या कामासाठी आपल्या मूळ ठिकाणाहून अन्य ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची मते ही पोस्टल मतं असतात, किंवा संरक्षण विभागात दूरवर कामाला असलेल्या लोकांची मतं पोस्टानं मागवली जातात, ती असतात पोस्टल मतं. म्हणजे एका कॅटेगरीतली माणसं, सरकारी कर्मचारी या कॅटेगरीतली माणसं जी वेगवेगळ्या ठिकाणी कामाला आहेत त्यांची ही मतं असतात. फार फार तर 1000-1200 मतांच्या पर्यंतची ही अगदी 100 पासून ते 1000 पर्यंत ही पोस्टल मतं असतात. अशी येतात किती, मोजली किती जातात आणि त्यावरून अंदाज लावायचा. शीतावरून भाताची परीक्षा करायची असते, 100-200 मतावरून निवडणुकीच्या निकालाची परीक्षा करायची नसते, याचा अंदाजच कुणाला येत नाही. तरीही पोस्टल मत विजयी करण्यात यशस्वी असतात का किंवा पोस्टल मतं ही विजयाचं कारण ठरतात का हे तपासायचं असेल तर एक छोटीशी माहिती मी तुम्हाला पोस्टल मतांच्या विषयात दाखवतोय, ती बघून घ्या. पोस्टल मतांचा खेळ जरा समजून घेऊ.
2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वरळी या विधानसभा मतदारसंघात एकूण पोस्टल मतं होती 109, त्यापैकी मनसेला मिळाली होती 51, शिवसेनेला 31, राष्ट्रवादीला 26. जिंकले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन अहिर आणि मनसे 3 नंबरवर गेली होती, जिथे पोस्टल मतात मनसेला पहिल्या क्रमांकाची मतं होती. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात बघूया, एकूण पोस्टल मतं आली होती 37. भाजपच्या चिंतामन वनगा यांना 12 पडली होती. राष्ट्रवादीचे चंद्रकांत भुसारा यांना 21 पडली होती, पण जिंकले होते भारतीय जनता पक्षाचे चिंतामन वनगा. दिंडोरीमध्ये पोस्टल मतं आली होती 73, झिरवळ यांना 45 मतं पडली होती, महाले यांना 23 मते पडली होती, जिंकले होते महाले. मराठवाड्यातल्या भोकरदन विधानसभा मतदारसंघात आपण 2009चा निकाल बघूया. पोस्टल मतं आली होती 96. भाजपच्या निर्मला दानवे, ज्या रावसाहेब दानवे यांच्या पत्नी आहेत, त्यांना पडली होती 70, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांना पडली होती 20. जिंकले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत दानवे. जरा करवीर विधानसभा मतदारसंघाची स्थिती बघूया. पोस्टल मतं आली होती 896. काँग्रेसचे PN Patil यांना 495 मतं मिळाली होती, तर शिवसेनेचे चंद्रदीप नरके यांना 306 मतं मिळाली होती आणि या निवडणुकीत विजय झाला होता शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांचा. बघितलं, हे सगळं बघितल्यावर ज्याला ज्याला म्हणजे मी वेगवेगळ्या भागातली दिली आहेत, एक कोल्हापूरचं दिलंय, एक विक्रमगड आदिवासी भागातलं दिलंय, तर एक Mumbai तलं दिलंय, एक मराठवाड्यातलं दिलंय, अशी वेगवेगळी ठिकाणची माहिती तुम्हाला दिली आहे. पोस्टल मत ज्याला जास्त पडली तो पडलाय हे या माहितीवरून स्पष्ट होतं. म्हणजे पोस्टल मतं ही विजयाचं कारण ठरू शकत नाहीत हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यामुळं बघा, पोस्टल मतं एकाला जास्त मिळालीत म्हणजे बाकी सगळीच पडली अशी पाहिजेत. आणि हे 2009 चे आकडे दिले शहाण्यांनो, नीट बघा. त्यामुळं त्याला असा भ्रम निर्माण करणे खूप सोपं असतं. काही लोकांनी मला हसू येतं, म्हणजे ते जितेंद्र आव्हाड, Rohit Pawar यांनी ट्विट करून करून सांगितलं की बघा सारखी आकडेवारी कशी आहे, बघा सारखी आकडेवारी कशी आहे. सारखी म्हणजे काय, 1,03,400 पडले एकाला, दुसऱ्याला पडले 1,03,200, ही सारखी मतदान झाली. अशी सारखी मतदान कसं काय होऊ शकतात असा प्रश्न विचारला होता. मी 2009 चे आकडे यासाठी दाखवतोय या दीड शहाण्यांना, या येड फुली फुली ना, की 2009ला कुठेच भाजपचं सरकार आलेलं नव्हतं. पुन्हा एकदा 2009ची अशी समसमान मतं पडलेली आकडेवारी तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये Aurangabad मध्य मतदारसंघात सय्यद अब्दुल कादिर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांना 41,581 मतं मिळाली होती. तर मान येथे भारतीय जनता पक्षाचे दिलीप येळगावकर यांना 41,585 मतं मिळाली होती. खामगावमध्ये BBM पक्षाचे अशोक सोनवणे यांना 44,269 मतं मिळाली होती. तर अकोला पश्चिममध्ये गोवर्धन शर्मा भारतीय जनता पक्षाचे यांना 44,156 मतं मिळाली होती. बारामतीमध्ये राजन तावरे यांना अपक्ष असलेले यांना 25,747 मतं मिळाली होती. तर भायखळ्यात अरुण गवळी अखिल भारतीय सेनेचे यांना 25,703 मतं मिळाली होती. वडाळ्यात दिगंबर कंदारकर यांना शिवसेनेचे होते हे 25,765 मतं मिळाली होती. तर अहमदनगर शहरमध्ये सुवालाल गुंडेचा यांना काँग्रेसचे होते यांना 25,726 मतं मिळाली होती. राजेश टोपे यांना मिळालेली मतं बघा याच निवडणुकीमध्ये 1,04,206. हसन मुश्रीफ यांना मिळालेली मतं बघा 1,04,241. मानसिंग नाईक यांना मिळालेली मतं बघा 1,04,303. संजय राठोड यांना मिळालेली मतं 1,04,134. नरेंद्र बोंढारकर यांना मिळालेली मतं होती 1,03,880. पाहिलीत, याला म्हणायचं आकडेवारी, याला म्हणायचं योगायोग. मग त्यावेळेला 2009ला असा दावा केला असता चाललं असतं का की नाही अशी समसमान आकडे, काहीतरी घोळ आहे, काहीतरी घोळ आहे. अरे घोळ घाल्यांनो, अरे घोळव्यांनो, लक्षात तरी आलं पाहिजे. किती मूर्ख बनवणार आहात जगाला, किती मूर्ख बनवायचं आहे का संभ्रमच निर्माण करत राहायचं आहे? आपण हारलो की संभ्रम आणि आपण जिंकलो की मात्र जनादेश. या शहाण्यांना हे आकडेच उपयोगाचे ठरतील म्हणून हे आकडे दाखवलेले आहेत. नमस्कार.